Chhava cinema release झाल्यानंतर काही गोष्टींमध्ये बदल झालाय आणि बऱ्याच गोष्टी या जनतेला सविस्तर कळाल्या. त्यात पाहायला मिळालेली पहिली गोष्ट म्हणजे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्य रक्षणासाठी दिलेलं बलिदान आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या औरंगजेबाचा क्रूर चेहरा. या गोष्टी आपल्याला अगदी व्यवस्थित समजल्या. आता त्यानंतर ज्या गोष्टींमध्ये बदल झालाय त्याबद्दल बोलूयात. सर्वात अगोदर तर शंभूराजेंची उत्तम भूमिका साकारणाऱ्या विकी कौशल याच्या लोकप्रियतेमध्ये मोठी वाढ झाली आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला मराठमोळा अभिनेता santosh juvekar हा जाम ट्रोल झालाय. म्हणजे बघा ना, छावा सिनेमा सुपरहिट झाल्यानंतर आपल्या संतोष भाऊने जेवढे इंटरव्ह्यूज दिलेत ना, तेवढे तर विकी कौशलने पण दिलेले नाहीत. मग काय, ट्रोल होणारच ना. सध्या जिकडं पाहू तिकडं फक्त आपल्या संतोष भाऊला ट्रोल करणारे मीम्स सुरू आहेत. पण आपण ज्याला ट्रोल करतोय ना, त्या संत्या भाऊनं एक काळ गाजवलाय बरं का. आजच्या व्हिडिओत आपण त्याच्यावरतीच बोलणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. हो, पण त्याआधी सुरुवात तर आपल्या संत्या भाऊच्या ट्रोलिंग पासूनच करावी लागणार आहे. तर त्याचं झालं असं की छावा सिनेमा हिट झाल्यानंतर एका मराठी वृत्तवाहिनीनं आपल्या संतोष भाऊला मुलाखतीसाठी बोलावलं होतं. तिथं भाऊ म्हणतो, सिनेमात ज्यांनी ज्यांनी मुघलांचं पात्र साकारलंय ना, मी तर काही त्यांच्याशी बोललो सुद्धा नाहीये. एकदा सेटवर गेलेलो, तिथे Akshaye Khanna बसलेला, मी त्याच्याकडे बघितलंही नाही, कारण मी बघूच शकत नाही. आता एक तर आपल्या संतोष भाऊला छावा सिनेमात दोन डायलॉग मिळाले आणि त्यात तो अशा प्रकारच्या गप्पा मारतो. मग काय पोरं ऐकतायत, ते लागले संतोष भाऊला ट्रोल करायला. काही पोरांनी तर सरळ सरळ आपले महागुरु सचिन पिळगावकरांच्या शाळेचा हेडमास्तर त्याला करून टाकले. आता पिळगावकरांचा विषय वेगळा आहे, त्याच्यावरती आपण दुसऱ्या व्हिडिओतून बोलूया. सध्या आपला फोकस फक्त संत्या भाऊ आहे. आता त्याच्या या इंटरव्ह्यू नंतर एक जीवन आघाव नावाचा कॉन्टेंट क्रिएटर आहे, तो डबिंगचे व्हिडिओज अपलोड करत असतो. त्याने अक्षय खन्नाच्या एका मुलाखतीवरती आपला आवाज डब केला आणि संतोष भाऊला ट्रोल केले. त्यात Akshaye Khanna म्हणतोय, संत्या बोलना झालाय राव, मला लय कसं तरी वाटतंय. मी सगळ्यांना विचारलं संत्या का बोलत नाहीये, मला म्हणाला आता तर तो बोलणारच नाहीये, मला लय कसं तरी वाटलं राव. जीवन आगावच्या त्या व्हिडिओवरती जवळपास एक लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज गेले. त्यानंतर संतोष जुवेकरने आणखी एक मुलाखत दिली आणि त्यात तो म्हणालाय की मला एकदा विकी कौशलनं फोन करून सेटवरती बोलावून घेतलं. मी म्हंटल मला का बोलवलंय, तर त्यावर डायरेक्टर म्हणे अरे त्या विकीला तुझ्याशिवाय काही करमतच नाहीये. मग काय, या गोष्टीची पोरं आणखी मजा घ्यायला लागले. जीवन आगावने त्याच्यावरती देखील आणखी एक व्हिडिओ बनवला, ज्यात त्याने विकी कौशलची डबिंग केली आणि म्हटलंय की कटरीना जरी माझी बायको असली तरी मला संत्याशिवाय काही करमत नाही. मला एकदा पाणी नसलं तरी चालेल, ऑक्सिजन नसलं तरी चालतंय, पण संत्या पाहिजे. संत्या नसला तर मला काही करमतच नाही. जीवनच्या या व्हिडिओवर तर अक्षरशः साडेसहा लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज आले आणि असे बरेच व्हिडिओज आहेत. पण आता संतोष भाऊला ट्रोल करणं थोडं बास झालं पाहिजे. त्याच्याबद्दल थोडंफार चांगलं देखील आपण बोललं पाहिजे. शेवटी आपला मराठी कलाकार आहे तो. त्याने आपल्या करिअरच्या सुरुवातीला अगदी कमाल काम केलंय. आपल्या सगळ्यांच्या आवडत्या आणि लहानपणीच्या आठवणी जागवणाऱ्या वादळवाट सिरियल पासून त्याच्या ऍक्टिंगची सुरुवात झाली.
असं आपल्याला म्हणावं लागेल. वादळवाट मधलं त्याचं शैलेशचं पात्र आजही प्रत्येकाच्या आठवणीत आहे. तिथून त्याच्या करिअरची सुरुवात झाली, पण त्याला खरी ओळख मिळाली ती दोन हजार नऊ साली आलेल्या झेंडा चित्रपटातून. संगीतकार, गीतकार, अभिनेता, निर्माता आणि दिग्दर्शक अवधूत गुप्ते यांचा झेंडा चित्रपट हा दोन हजार नऊ साली प्रसिद्ध करण्यात आला. खरं तर या चित्रपटात एक खूप छान वास्तव दाखवण्यात आले. अनेकांनी या चित्रपटांची तुलना बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या जीवनाशी केलेली आणि ती खरी आहे असं म्हणता येईल. या चित्रपटात संतोष जुवेकरने संत्या नावाचं पात्र साकारलेलं आहे आणि त्याने त्यात उत्तम कामगिरी केली आहे. एक राजकीय पक्षाचा कार्यकर्ता कसा राजकारण्यांच्या डावपेचाचा शिकार होतो हेच त्याने पडद्यावरती अगदी हुबेहूब साकारलं. आजही झेंडा चित्रपट पाहिला तर संत्याचं ते पात्र तितकंच फ्रेश आणि उत्साही वाटतं. कदाचित त्यामुळेच या पात्रासाठी संतोष जुवेकरला महाराष्ट्र टाइम्सचा बेस्ट ऍक्टर इन सपोर्टिंग रोलचा पुरस्कार सुद्धा मिळालेला. झेंडानंतर सगळ्यांना कळालेलंच होतं की santosh juvekar हा खरंच प्रतिभाशाली अभिनेता आहे आणि त्यानंतर त्याला आणखी एक त्याच टाईपचा सिनेमा मिळाला, तो म्हणजे मोरया. हा सिनेमा देखील अवधूत गुप्तेंनीच डायरेक्ट आणि प्रोड्यूस केलेला होता. या सिनेमात मुंबईच्या गणेश मंडळांमध्ये कोणाचा गणेशोत्सव जबरदस्त होणार याची स्पर्धा लागलेली असते आणि आपल्या मंडळांचा गणेशोत्सव जबरदस्त करण्यासाठी दोन्ही बाजूंची पोरं जीव तोडून मेहनत करतात. मोरया संतोष जुवेकरने मन्या नावाचं पात्र साकारले आणि त्याचं ते पात्र इतकं रिअलिस्टिक वाटत होतं ना की विषयच नाही. मोरया हा त्या वर्षीचा सर्वात हिट मराठी चित्रपट होता. मग त्यानंतर संतोष जुवेकरच्या गाडीनं वेग धरला आणि त्यानं मागे वळून काही पाहिलं नाही. फक्त लढ म्हणा, राजकारण, एक तारा असे अनेक हिट चित्रपट त्याने दिले आणि मराठी कलाकारांमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण केली. त्यामुळे chhava सिनेमात त्याला रायाजी सारखी भूमिका मिळाली. पण त्याच्या एका इंटरव्ह्यूने त्याला ट्रोलर्सचा बकरा बनवलं. पण जाऊ द्या, आता समजून घ्या, शेवटी चांगला कलाकार आहे तो. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटलं, हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्कीच कळवा आणि सोबतच संतोष जुवेकरच्या आवडत्या चित्रपटासह त्याचं आवडतं मीम्स कोणतं वाटलं ते देखील नक्की सांगा. धन्यवाद.